चित्रपट निर्माते दिग्दर्शक भीमपुत्र टकसेन गायकवाड यांनी खैरलांजी हत्याकांड या घटनेवर आधारित पैगाम हा चित्रपट बनवला असून या चित्रपटात त्यांनी प्रमुख हिरोची भूमिका केली. हा चित्रपट 11 ऑक्टोबर 2024 पासून सर्व चित्रपटगृहात प्रसारित केला जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. पूर्वी त्यांनी वामन आणि बळीराजाच्या विषयावर करू का सुरू हा चित्रपट बनवला असून नक्षलवाद्यांवर तुरुंग देश हा चित्रपट बनवला, ज्याला शासनाने पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते.
म्हणाल्या, गायकवाड साहब, हमको तो ग्लिसरीन के बगैर रोना नहीं आता, आप तो ग्लिसरीन के बगैर रोते हो, कैसा होता है? तर तुझं जे घुसणं आहे त्या रोलमध्ये ते ते त्याला आवश्यक असतं. आणि मुख्य म्हणजे मी काय नवखा ॲक्टर नाही आहे. भारतातली दलित रंगची चळवळ मी सुरू केलेली आहे, प्रबुद्ध रंगची चळवळ मी सुरू केलेली आहे. आता बुद्धिस्ट कल्चरल युनिव्हर्सिटी देवरोडच्या जवळ माळेगाव गाव आहे, तिथे आपल्याला बुद्धिस्ट कल्चरल युनिव्हर्सिटी आपण करतोय. आणि ॲक्टिंगमध्ये मी अवघडातले अवघड रोल केलेले आहेत. त्यातला तुम्हाला माहीत आहे की नटसम्राट जो आहे त्यातला बेलवलकर जे आहे ती आव्हानात्मक भूमिका समजली जाते, भल्या भल्याला ती जमलेली नाही, पण तो रोल मी करून दाखवलेला आहे. आणि यशवंत दत्त नावाचा नट जो आहे त्यांनी माझ्यानंतर केला, तो माझे ॲक्टिंग पाहायला तो 3.5 तास थांबला आणि मला अप्रतिम केलं म्हणून. अनेक म्हणजे कॉम्रेड नेते रापण येणे मला म्हणाल, नका टेक्सा, तुम्ही नका करू, हे फार अवघड आहे, तुम्ही दलित रंगभूमीचे सर्वे सर्व आहात, तुमच्या हातून जर का ते यशस्वी झालं नाही तर दलित रंगभूमीला काळीमा फासला जाईल, असं नका करू, तुम्हाला विनंती करतो म्हणाले. मी म्हणालो, साहेब तुम्ही ते मला सांगितलं, मी ऐकलं, तुम्ही माझा प्रयोग पाहिल्यानंतर तुमच्या रिॲक्शन द्या. पण त्यांनी प्रयोग पाहिल्यानंतर सुद्धा एकच म्हणाले, अप्रतिम अप्रतिम. म्हणजे लोकांना असं वाटेल की आपलं ॲक्टर्स आहेत की नाही. आता हा रोल जो आहे हा रोल मी नाना पाटेकरला ऑफर केला होता, पण नाना पाटेकरला असं वाटलं असेल कदाचित की झाला टेक्सास हिंदू एकदम जबरदस्त हल्ले करेल आणि मी तो रोल केला तर मी अप्रिय होईल, लोक मला शिवाय देतील, म्हणून कदाचित तो घाबरला असेल. पण त्याला माझ्यावर काम करायची इच्छा होती, माझा मित्र आहे, मला म्हणाला तुझ्या सिनेमात मला काम करायचं, त्याला ऑफर दिली, त्याने नाही केलं. वास्तविकता या चित्रपटात मी खलनायक करणार होतो आणि मला दाखवून द्यायचं होतं की यांची क्रूरता किती आहे, या लोकांची क्रूरता किती आहे मला अभिनयातून दाखवायची होती. पण नाना पाटेकरनी भूतमांगे करायचं नाकारल्यामुळे मला भूतमांगे करावा लागला. आणि मला खात्री आहे की नाना पाटेकरांनी ते पाहिलं ना तर त्याला वाटलं अरे त्यांना पश्चाताप होईल, मी उगाच हा रोल सोडला म्हणून. तर रोल इतका चांगला होता. आता पण तो आक्रमक शिव्या देणारा दाखवला, तर ह्याच्यामध्ये सहनशीलता दाखवली त्याच्यावर आणि त्यांनी ज्या पद्धतीने भोगलेलं आहे, जो शेवटचा संदेश दिलेला ते जर नाना पाटेकरने ऐकलं ना, तो निश्चित पश्चाताप केल्याशिवाय राहणार नाही.
Thank you.
खरं वास्तवता जगाच्या इतिहासामध्ये मानवतेला काळिंबा फासणारा असा हा भूतमंगे सिनेमा जो पैगामच्या एक रूपाने समाजापर्यंत येत आहे. आज याच्या प्रोमोला प्रमुख पाहुणे म्हणून आमचे सुरेश त्रिभुवन गुरुजी आणि प्रबोध साठे साहेब हे जे बुद्धाच्या विचाराकडे मोठ्या प्रमाणामध्ये जे बहुजन समाजाला घेऊन येत आहेत, असे आदरणीय प्रबोध साठे साहेब सुद्धा आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आहेत. तर एकंदरीत ह्या प्रोमोबद्दल आपण पण दोन शब्द आपले विचार मांडा.
मी या आदरणीय या पैगाम चित्रपटाचे दिग्दर्शक, निर्माते आणि देहूरोड धम्मभूमीचे विकास प्रणेते, आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक आदरणीय भीमपुत्र टेकसा दादा गायकवाड साहेबांनी जो पैगाम चित्रपट बनवून हा मानवतेचा संदेश आणि पैगाम भारतालाच नव्हे तर जगाला देण्याचा प्रयत्न केला. हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये मानवतेचा पैगाम देणारा, हा माणुसकीच्या चांगुलपणाचा संदेश देणारा हिंदी चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील हा एकमेव पैगाम चित्रपट आहे असं पहिलाच प्रोमोशन शो बघून माझी भावना झाली. या कार्यक्रमाला मला प्रमुख पाहुणे म्हणून इथं निमंत्रित केलं, हे माझं स्वतःचा मी सन्मान समजतो. खरं तर जातीमुळं माणसाचं खूप वाटोळ झालेलं आहे. जातीमुळं माणसाच्या आयुष्याचं, मानवी जीवनाचं खूप वाटोळ झालेलं आहे. म्हणून जाती अंतातून माणूस बनावं, माणसानं माणूस बनावं हेच माणसाचं ध्येय असावं, हा संदेश मात्र या चित्रपटानं दिलेला आहे. खरं तर आपण म्हणतो विदेशी आतंकवाद, खरं तर या जातीच्या आधारावर मनुवादी दहशत, ब्राह्मणवाद हाच या देशातला, जातीवाद हाच या देशातला फार मोठा आतंकवाद आहे. या आतंकवादाचं जिवंत आणि जगातलं सगळ्यात भयानक रूप म्हणजे खैरलांजी प्रकरण होत आहे. आणि म्हणून जातीच्या नावाखाली ही जी फक्त विदेशी दहशतवादानं फक्त माणसं मारली जातात, पण खैरलांजी प्रकरणातून नुसती माणसं नाही मारली तर माणुसकीच्या चांगुलपणाची सुद्धा हत्या झाली. आणि म्हणून मी प्रेमर्षीवर बघताना मला या मला ही डोळे भरून आलं की आदरणीय टेक्सा दादा गायकवाड यांच्या तोंडून एक वाक्य आहे शेवटचं, आणि ते वाक्य आहे की हैवान भी इंसान बनेगा बुद्ध के विचारों से. म्हणजे बुद्धांचा धम्म हे माणसातील हैवानाला मारून माणूस बनण्याचं एक हे आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की जर खैरलांजीची आरोपी जे घडलेले आहे, जे अतिरिक्त जातीच्या उच्च नेत्याचे जो अतिरेकीपणा केलेला आहे, हिंसा केलेला आहे, जगामध्ये कधीच म्हणजे मी जोपर्यंत माणूस म्हणून जिवंत आहे तोपर्यंत खैरलांजीच्या अस्वस्थता मला मरेपर्यंत जाणवत राहतील, एवढी भयानक घटना आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की हा चित्रपट जो जो माणूस आहे, हा चित्रपट फक्त बौद्ध समाजानंच बघावा असा नाही. जो माणूस आहे मग कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा आणि कोणत्याही राज्याचा, कोणत्याही देशाचा असेल, जो जो माणूस आहे त्यानं हा माणुसकीचा संदेश देणारा आदरणीय टेक्सादादा गायकवाड यांनी निर्माण केलेला पैगाम हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच पाहावा. किमान मी बौद्ध समाजाला, आंबेडकर समाजाला मी हात जोडून नम्र आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून, ज्या दिवशी 11 ऑक्टोबरला हा चित्रपट सर्व महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रदर्शित होतोय, किमान आंबेडकर समाजानं, आम्ही माणूस, आम्ही बुद्धाचे अनुयायी.